राखीव कर्मचाऱ्यांचा भत्ता तात्काळ देण्याचे लेखी आश्वासनानंतर कोल्हापूर महानगरपालिकेसमोर होणारे शंखध्वनी आंदोलन स्थगित करण्यात आल्याचे माहिती महाराष्ट्र राज्य मान्य खासगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोले यांनी दिली. कोल्हापूर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 15 जानेवारी रोजी संपन्न झाली, पण या निवडणुकीसाठी कर्तव्यावर असलेल्या राखीव कर्मचाऱ्यांना मात्र निवडणूक भत्ता दिला गेला नाही.
हा भत्ता मिळावा यासाठी महासंघाच्या वतीनं महानगरपालिकेकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा करण्यात आला. महानगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया पूर्ण होऊन महिना झाला तरी सदरचा भत्ता न दिल्यामुळे भत्ता न मिळालेल्या कर्मचाऱ्यांसह खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाच्या वतीनं महानगरपालिकेसमोर शंखध्वनी आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. महानगरपालिकेचे उपायुक्त किरणकुमार धनवाडे यांनी सदरचा भत्ता तात्काळ देण्यासंदर्भात संघटनेस लेखी आश्वासन दिल्यानंतर आजचे आंदोलन स्थगित करण्यात आले.
निवडणूक कर्तव्यावर असलेल्या एकूण कर्मचाऱ्यांच्यासह 5% कर्मचाऱ्यांची प्रत्यक्ष निवडणूक केंद्रावर मतमोजणी, पोस्टल मतदान, BLO, आशा सेविका यांची राखीव कर्मचारी म्हणून नेमणूक करण्यात येते. निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या सर्वांना देय असलेला भत्ता तात्काळ देणे आवश्यक आहे. पण सदरचा भत्ता सदर कर्मचाऱ्यांना दिला गेला नाही. कोल्हापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समितीचे प्रशासनाधिकारी DC कुंभार यांच्या हस्ते लेखी आश्वासनाचे पत्र संघटनेस दिले. यावेळी खाजगी प्राथमिक शिक्षक
व शिक्षकेतर महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे, जिल्हाध्यक्ष TR Patil, राज्य सल्लागार MD Patil, विभागीय शिक्षकेतर प्रमुख राजेंद्र पांढरबळे, जिल्हा शिक्षकेतर प्रमुख सागर जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष धीरज पारधी, महिला कार्याध्यक्षा सीमा चोपडे, शहर सहसचिव रवींद्र नाईक, रियाज शिकलगार, अरविंद चव्हाण, गौतम कांबळे, धनंजय शिंदे, कुसुम पांढरबळे, संदीप डवंग यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यांना देय भत्ता दिलेला नव्हता. त्या संदर्भात आपल्या महासंघाच्या वतीनं आपण दोन वेळा मनपा प्रशासनाला निवेदन दिलं होतं, पण काल अखेर त्यांच्याकडून आपल्याला कुठल्याही प्रकारचा असा शब्द दिलेला नव्हता आणि त्यामुळेच आपण महासंघाच्या वतीनं आज महापालिकेसमोर शंखध्वनी अशा मोठ्या प्रमाणात आंदोलन, उग्र स्वरूपात आंदोलन करण्याचं नियोजन केलं होतं. त्या संदर्भात पत्रही दिलं होतं आणि म्हणूनच या आपल्या आंदोलनाची दखल घेऊन महानगरपालिका प्रशासनानं सन्माननीय आयुक्तांनी हे आंदोलन थांबवा आणि जे काही असेल तुमचं ते तुम्हाला योग्य पद्धतीने कारवाई करून जे देय असेल ते नक्की दिलं जाईल.
गेले महिनाभर सातत्यपूर्ण पाठपुरावा करून निवडणूक भत्ता मिळालेला नाही. येत्या 8 दिवसात भत्ता मिळण्याची योग्य कारवाई न झाल्यास महापालिकेसमोर हलगी बजाव आंदोलन करणार. TR Patil, जिल्हाध्यक्ष, खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघ.